धनंजय मुंडेला सुद्धा मराठ्याचं मतदान आहेच तिथं, तिथं आहेच ना. तू कुठे जाणार आहे?
धनंजय मुंडे बावन्न हजारांनी आघाडीवर.
आयो बाबो.
टनटडा. आ.
दाव पर सब कुछ लगा है, रुक नहीं सकते, टूट सकते हैं, मगर हम झुक नहीं सकते.
देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा निवडून आल्यानंतर मनोजदादा यांच्या प्रतिक्रिया.
काय बोलावं राव, मला बोलायलाच काही नाही राहिलं, माझं दुःखच कोणी समजून घ्या ना.
दहा जानेवारीला आठवणीने आपल्या बाळाला पोलिओ डोस द्या. बाळाचे रडणे थांबेल.
फडणवीस अ,
पण त्यांना हे माहिती नव्हतं.
नाही आता टाईट घंट्यात वया टनटडा. आ.
कोल्हे, लांडगे, पोपट.
आता येत्या निवडणुकीत जर तुम्ही पडले म्हणजे आपटले तर तुमचा काय पुढील व्यवसाय? नाही, मामीच्या नादाला लागू नका आणि असं काही म्हणजे मनात आणू नका.
जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे.
शिंदे आणि अजितदादाला कमी जागेमध्ये मानावं लागलं समाधान. आता कसं वाटतं? गारगार वाटतं. धन्यवाद.
तसेच आणि पवार साहेब, तसेच स्वर्गीय सोनियाजी गांधी आणि इंदिरा गांधी.
मला एक खून माफ करा, एक खून.
भाजपाचा विनोद सापडला तावडीत. पैसे वाटताना तावडीत सापडलेले विनोद या ठिकाणी विनोदी भूमिका करून काहीतरी आपली भूमिका इकडे तिकडे करताय, पण डायऱ्या आहेत, सगळे काही पुरावे आहेत, या ठिकाणी याद्या आहेत, कोणाला किती दिले काय दिले सगळं काही आहे. यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, पण कारवाई होणार नाही कारण ते भाजपाचे आहेत. कारवाई करणारच नाही कारण ते भाजपाचे आहेत. मै सांग्या तुम ऐको ही मुख्यमंत्र्याची योजना आणि मुख्यमंत्री.
जागरूक पालक सुदृढ बालक. अरे बालक बालक हा देशाचं भवितव्य आहे. दुसरं आरोग्य तरुणाईचं वैभव महाराष्ट्राचं, कारण तरुणाई हे वैभव आहे. आरोग्याची वारी, पंढरीच्या वारी, किती किती योजना केल्या. गिनीज बुक मध्ये ज्याचं रेकॉर्ड झालं, नोंद झाली, असं काम तुमच्या या तानाजीरावांनी या पट्ट्याने केलेलं आहे.
मी या ठिकाणी आभाराने स्वीकारतो. पण
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी पण माझ्यासारख्या एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला आमदार करायचं काम केलं.
ते एक दुसरे येड धवते चालते.
त्याच आंदोलनाचा एक भाग आदरणीय संदीप भैयाला सुद्धा आमदार
करते बसले नुसतं चाल काय धमक्या देत आहे.
साहेब, तुम्ही दादांना पुन्हा पक्षात घेणार का आणि त्यांनाच मुख्यमंत्री करणार का?
नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही. त्यांना कशा कशातून बाहेर काढले याची जर दर्शी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल आहे. एकंदर त्यांनी केलेले उद्योग या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही.
नियम आहे.